आपल्या हातात कर्म फक्त दिलंय, पेरायचं दिलंय काय पाऊस पाडायचं दिलंय? आता आमच्या हातात पाऊस पाडायचा असतं तर उशीर थांबवला असताना सोयाबीन काढून घेतलं असतं. बरोबर आहे का चुकीचं आहे? आणि आता शिव्या देऊ नका देवाला, तो पाडालाय ते योग्यच पाडालाय, त्याला पुढची पिढी जगवायची आहे. तुम्ही मारलेली कीटकनाशक फवारण्या कोण धुवून काढणार? तुम्ही काढणार बारड्या घेऊन? शेतात तणनाशक मारून आलोय, जमीन खराब झाली आहे, बारड्या घेऊन केव्हा धुवाय गेलाय? मग आता तो धुवायला तर गप मुकाट्यान बघित बसायचं, त्याच्या नावानं शिमगा ठोकायचा. हे त्याचं त्याचं ही त्याची म्युन्सिपाल्टी आहे. आपल्याला वाटतंय उगच पडालाय, मे महिन्यापासून धुवायला तरी बी अजून जाईना म्हणून बुकाच पडालाय तो. अरे त्याला पुढच्या पिढ्या जगवायच्या आहेत, त्याला पुढच्या पिढ्या. जमीन वाढली का माणसं? जमीन आहे तेवढीच आहे, पण माणसं दुप्पटीनं झाली. ती जमीन जर खराब झाली तर पुढं माती खायची वेळ येईल, आणि त्याला माती तुम्हाला चारायची नाही, कारण तो विश्वाचा माता पिता धाता सगळं तोच आहे. आम्हाला काय जास्त होईल तेवढं बरं आहे, मार मारतच तेवढं औषध भरा आमच्या डॉक्टरांची घरं. आम्ही कशाने मोठं झालो? तुमच्या जीवावरच. खरंच की हो, काल मला एक शेतकरी आमच्या गावातला म्हणला, अरे पुढ्यात किरे उपासलं, असं दोन बंगलं बांधलं, गाडी घेऊन फिरायला लागलं, अजून खापऱ्या बदलाय नाहीत किरे. आता त्या बाबाचं काय चुकीचं आहे? तू काय मला म्हणला, आमच्या पुढ्यात उपासलंस आणि दोन बंगला आहेत, गाड्या आहे आणि सगळं घेऊन फिरायलास, अजून मी कौलं बदलाय नाहीत किरे. तुझ्यापेक्षा जास्त पावसाळं बघून काय बदलाय नाही? याला कारण कोण? तुम्हीच आहे ना. जितकं विज्ञान तुम्ही पुढे घेऊन जाल तितकं धोक्याचंच आहे बरं. म्हणून आता खरोखर त्या याचं हिमाचल प्रदेशमध्ये ऑर्गॅनिक सुरू झालं बरं.